नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शेख सर, विजयरथ अकॅडमी युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्वर संधी या टॉपिकवर दहा प्रश्न सोडवणार आहोत, जे की तुम्हाला परीक्षेसाठी अत्यंत महत्वाचे आहेत. आता आपण ते सोडून घेऊ. राहू दे, चालू राहू दे, बंद केलं का? तुझं आहे बस. आता आता लक्ष द्या, सूर्य अधिक अस्त हा जो प्रश्न आहे हा आपल्याला पोट शब्द आहे. संधीमध्ये कमीत कमी दोन शब्द असतात. आपण बघितलं की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण याच्या एकत्रीकरणाला आपण संधी असं म्हणत असतो, बरोबर आहे. मग पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण स्वर असेल आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण स्वर असेल, म्हणजे स्वर अधिक स्वर बरोबर स्वर संधी. आणि स्वर संधीचे आपण किती नियम पाहिले? एक पहिला पाहिला दीर्घत्व स्वर संधी, दुसरा पाहिला कोणता गुणादेश स्वर संधी, तिसरा पाहिला वृद्ध्यादेश स्वर संधी, चौथा पाहिला यनादेश स्वर संधी, नंतर पाहिला आपण अयादी स्वर संधी, त्याच्यानंतर आपण पाहिला पूर्वरूप स्वर संधी, त्याच्यानंतर आपण पाहिला पररूप स्वर संधी, बरोबर आहे. म्हणजे पहा, ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वरापुढे ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वर आला तर दीर्घ स्वर घ्यावा, त्याला आपण दीर्घत्व स्वर संधी म्हणलो, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघितलं आपण अ किंवा आ पुढे ई किंवा ई आली तर अ घ्या, अ किंवा आ पुढे उ किंवा उ आलं तर औ घ्या, अ किंवा आ पुढे रू आलं तर अर घ्या. त्याच्यानंतर आपण बघितलं की अ किंवा आ पुढे ऐ किंवा आय आलं तर आय घ्या, अ किंवा आ पुढे औ किंवा आव आलं तर आव घ्या, याला आपण वृद्धादेश म्हणलो, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघितलं आपण ई उ रु ऱ्हस्व किंवा दीर्घ या स्वरापुढे कोणताही स्वर आला तर ई ई बद्दल य घ्या, उ उ बद्दल व घ्या आणि रू बद्दल र घ्या, याला आपण यनादेश म्हणलं. आणि हा जो बदल होत असतो याला मराठी व्याकरणामध्ये संप्रसारण असे म्हणतात. काय म्हणतात? संप्रसारण असे म्हणतात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आपण अर्धस्वर संधी सुद्धा म्हणू शकतो. पहा, ई उ रू हे काय आहेत? अर्ध अर्धस्वर आहेत ना, म्हणजे य र ल व चे उच्चार स्थान आहेत ई उ रू, हे की नाही? लक्षात आलं ना तुमच्या? मग आपण ह्या पण बघितलं. पण आपण परत काय गोष्ट बघितली की क ऐ आय औ औ या स्वरापुढे कोणताही स्वर आला तर यांची उच्चार स्थाने घ्या, याला आपण विशेष संधी किंवा अयादी संधी म्हणलो. काय म्हणलो? अयादी संधी. त्याच्यानंतर बघितलं आपण कधी कधी दोन स्वर लागोपाठ आल्यास त्यातील पहिला स्वर तसाच राहून दुसरा स्वर लोप पावतो. पहिला स्वर तसाच राहून दुसरा स्वर लोप पावतो, त्याला आपण काय म्हणलो? कोणती संधी म्हणले आपण त्याला? पूर्वरूप स्वर संधी, हे की नाही? त्याच्यानंतर आपण बघितलं की कधी कधी दोन स्वर लागोपाठ आल्यास दुसरा स्वर तसाच राहतो आणि पहिला स्वर लोप पावतो, त्याला आपण काय म्हणलो?
पररूप स्वरसंधी. आता त्याच्यावरची आपण हे सगळे उदाहरण सोडून पाहू. ठीक आहे. आता पहिलं उदाहरण आहे सूर्य अधिक अस्त. हे दीर्घत्व स्वरसंधीचं उदाहरण आहे. कोणत्या संधीचं? दीर्घत्व स्वरसंधीचं उदाहरण. आता आता आपण म्हणजे मजाकचा भाग नाही, पण मी तुम्हाला सिरियस सांगितलं होतं की संधीमध्ये तुम्हाला काय महत्वाचं असतं रे? फक्त आणि फक्त पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण, बरोबर? मग बघा आता याच्यामध्ये हे सु आणि स्त याची काही गरज आहे का? नाही. आपण काय म्हणणार? लग्नातलं वराड. लग्नामध्ये कोण महत्वाचं असते? नवरी आणि नवरदेव. मग आता आपण नवरी आणि नवरदेव घेऊ आणि नवरी सोबत एक करवली असती है ना, लग्न झालं की ती गायब होती, तिला आपण गायब करू. आता पहा, र्य म्हणजे र अधिक य अधिक अ आणि अधिक पुढं पण काय आहे? अ. पण नियम काय? अ पुढे अ आलं तर काय घ्यायचं बाळा? आ. काय घ्यायचं? आ. म्हणजे हे हे कटलं, मग या र अधिक य अधिक मध्ये काय टाका? आ. मग काय झालं तयार? र्या. मग हे टाकून द्यायच्यात र्या. शब्द झाला सूर्यास्त. शब्द काय झाला? सूर्यास्त. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये वराड बाहेर काढा, ह आणि श. पा मग र अधिक काय रे? ई अधिक ई. ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वरापुढे ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वराला तर दीर्घ स्वर घ्या, म्हणजे ई ई पुढे ई ई आली तर काय घ्यायचं? ईच घ्यायचं, पण कोणत्यावाली? मोठ्यावाली. मग बघा इथं घेतली मोठ्यावाली, मग या र मध्ये मोठ्यावाली टाकली तर काय होईल रे? री. शब्द तयार झाला हरीश. काय तयार झाला? हरीश. आता पहा गण अधिक अधीश. पहा आता या न आहे, मग या न चा विग्रह केला न अधिक अ अधिक अ, अ पुढे अ आलं, मग याच्या बदल्यात काय घ्या? आ. म्हणून न अधिक आ काय झालं? ना. मग शब्द तयार झाला गणाधीश. काय शब्द तयार झाला? गणाधीश. आलं लक्षात? आता बघा आपण पुढे पाहू. आता यथा अधिक इष्ट या शब्दाचा विग्रह करू. पहा इथं सगळ्यात पहिले य आणि ष्ट याचं काही गरज आहे का? नाही. मग पहा थ अधिक आ अधिक ई, अ किंवा आ पुढे ई किंवा ई आलं तर काय घ्या? अय. बगर शेंडीवाला, शेंडीवाला घ्यायचं का? नाही. मग काय घेतलं? अय. लक्षात आलं ना? हे कटलं, हे कटलं, मग थ मध्ये काय टाकणार आहे? अय. तर काय होतंय? थे. शब्द तयार झाला यथेष्ट. काय तयार झाला? यथेष्ट. आता आपण गंगा अधिक उदकच पाहू. हे पहा इथं काय? ग अधिक आ अधिक काय? उ. मग आपण काय बघतो? अ किंवा आ पुढे उ किंवा उ आलं तर काय घ्या? औ. काय घ्या? औ. म्हणून काय घेतलं रे बाळा? औ. मग ग मध्ये जर अ टाकलं तर काय होतंय? गो. मग शब्द तयार काय होतो? गंगो दख. काय शब्द तयार झाला? गंगोदक. अशा पद्धतीने आपल्याला ही प्रश्न सोडवता येतात. आता आपण ही प्रश्न पाहू इकडली. ठीक आहे. आता पहा, इकडला प्रश्न कोणता आहे? जल अधिक ओध. ठीक आहे. मग पहा, ल चा विग्रह करा बरं. ल अधिक अ अधिक काय रे? औ. आलं लक्षात? मग आता याच्यामध्ये अ किंवा आ पुढे औ किंवा औ आलं तर काय घ्यायचं दादा? आव. लक्षात आलं ना? म्हणजे याचा अर्थ इथं कोणती संधी होते? वृद्ध्यादेश. आता बघा, मग या ल मध्ये काय टाका? हे औ टाका, तर काय होतंय? लव. पहा, मग शब्द तयार होतो जल्लोघ. काय शब्द तयार झाला? जल्लोघ. ठीक आहे. आता हे पण तेच आहे. पहा, न अधिक अ अधिक अय, मग याच्या पुढे काय आलं? अय, तर घ्यायचं काय? आय. काय घ्यायचं? आय. कधी बी ध्यानात राहू द्या, त्याला कसं वाचायचं? अय, आय, औ, आव. लक्षात आलं ना? मग बघा, हे हे कटलं, याच्या जागी काय घेतलं? शेंडीवालं. मग याच्यामध्ये काय टाकलं? शेंडीवालं. तर काय होतंय मग? शनेक नाही होत आहे ना. मग शब्द तयार होतो शनेक. काय होतो? शनेक. हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेला आलेला आहे पहा, कितीदा तरी परीक्षेला आलेला आहे. मग आता दुसरा पहा, प्रति अधिक एक. आता याचा प्र आणि क बाजूला ठेवा. पहा, त अधिक ई अधिक अ ई, है की नाही? मग आता बघा, लक्ष द्या, आता आपल्याला काय पाहायचंय? पहा, ई आलं, ई बद्दल काय घ्यायचं आपल्याला? य. काय घ्यायचं? य. मग ईच्या बदल्यात काय घेतलं बाळा? य. मग बघा, ई च्या बदल्यात य, उ च्या बदल्यात व, ऋ च्या बदल्यात र. याला कोणती संधी म्हणल्या? यनादेश, ठीक आहे नाही? म्हणजे ह्या प्रकार व्हायला लागला, याला म्हणतात संप्रसारण. ठीक आहे. आता बघा, मग हे कटलं, मग त अधिक य अधिक अय, तर काय होतंय ते? मग शब्द तयार होतो प्रत्येक. काय तयार होतो? प्रत्येक असा शब्द तयार होतो. ठीक आहे. मग आता पहा, प्रत्येक झाला. आता पो अधिक अन याचा आपण विग्रह करू. पो अधिक अन. आता बघा, इथं काय केलं रे? प अधिक औ अधिक अ. आता पहा, आपण एक गोष्ट बघितली, याचा उच्चार काय होतो? औ. काय होतो? औ. आणि मग त्यात पुढचा सोरट काय टाकला? अ. मग काय झालं? औ. मग आता हे कटलं, हे कटलं, प जशाला तस, या अ मधलं अ, मग काय झालं? प. हे घ्या व आणि हे घ्या न. मग उत्तर काय झालं? पवन. उत्तर काय झालं? पवन असं उत्तर झालं. ठीक आहे, समजायला लागलं ना? पहा, आता हे बघा, केले से, है ना? पूर्वरूप संधी. यातला दुसरा स्वर नष्ट करा, पहिला तसाच राहू द्या. मग उत्तर काय येईल? केले से. आता याच्यामध्ये मग बघा, आता हे याच्यामध्ये काय आहे? अ आहे. पुढे काय आहे? आय आहे. याच्यामधलं अ नष्ट करा, ग मध्ये ऐ टाका, तर उत्तर काय येते मग? सा गे न. लक्षात आलं? समजलं असेल तर ठीक आहे, नाही समजलं तर सराव करा. ठीक आहे.